आम्ही आलेलो आहोत उपवन तलाव आहे हे.
तेच तेवढा उजेड.
असा डोंगर दिसतोय, हिरवी हिरवीगार झाडी बघू शकता तुम्ही. इथे मोठं असं शंकराचं आहे ना, मोठी मूर्ती आहे पाण्यामध्ये शंकराची. तुम्हाला झूम करून दाखवते मी. हे बघा, बघू शकता. हा बघा, दोघे हिरोईनी कशा मस्तपैकी फिरतात. छान वातावरण आहे. पाऊस कमी झालेला आहे. तसं रेड अलर्ट सांगितलेलं आहे ठाण्यामध्ये, पण बघू शकता तुम्ही, हे ठाण्याचं उपवन तलाव आहे. छान असा डोंगर, हिरवा हिरवा गार. मासे पकडणारे लोक इथे मासे पकडतात आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, खूप मोठं तळं आहे उपवनचं. पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला इथे खूप मोठा कार्यक्रम होतो.
डायरेक्ट वर घेऊया म्हणजे असं पटकन असं वर घेऊ.
पटकन म्हणजे एकदम पण पटकन नाही, पण एवढं पण स्लो नाही.
संध्याकाळ झाली की इथे वॉकला पण लोक येतात फिरायला. काही कपल पण येतात इथे फिरायला. पावसा पाऊस आहे ना, सुंदर वातावरण आहे पावसाचं एकदम. बघा या दोघींचं काय चाललंय मगासपासूनचं. फोटोशूट करतात आहे, काही रील शूट करतात आहे.
ए जबू, नेऊ काय परत?
ह्या बघा, या दोघी जणी आहे ना शूट करतात आहे व्हिडिओ. आणि व्हिडिओ शूट करता करता विदू पडली. तिला कळलंच नाही, गोल फिरायला गेली आणि ती पडल्या गेली आहे.
येऊ.
हे बघ काय चाललंय यांचं. चक्कर येऊन पडशील नीट. एक तास झालाय त्यांचं शूट चाललंय.
वन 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 वे में जाता हूँ, म्हणजे छह घंटे.
ए विदू,
कसा वाटला आमचा शूट तुम्हाला?
एकदम मस्त,
फोटोज काढूया.
एकदम छान.
चल ना, आता फोटो काढूया, चला.
समर मध्ये फोटो मागे लोक येतात का?
संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळ झाल्यावरती गर्दी वाढते. इथे वॉकला येतात लोक, फिरायला येतात. खूप निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे हे उपवन तलाव. ठाण्यामधील फेमस तलाव आहे. इथे पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी खूप मोठा कार्यक्रम होतो. बघू शकता तुम्ही, खूप मोठं असं पसरलेलं आहे. बघा तुम्ही, बघा दोघी कशा पोज देतात ते.
वा,
काय झालं ग? फोटो काढता, शूट करताना काय झालं?
सेटिंग करताय. पडली मी, पडली.
<laughs>